सम समछेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. बघा, सगळ्यांचा छेद काय आहे? समान आहे.
समान.
आठ आठ आठ, सगळ्यांचा छेद काय आहे?
समान.
समान. मग समान छेद असला की जो अपूर्णांक लहान तोच लहान. आता सगळा कुणाचा अंश लहान आहे यात? तीन छेद आठ.
तीन.
मग हा काय झाला? हा लहान झाला. काय झाला?
लहान.
लहान. मोठा कोण आहे आता?
सात.
सात छेद आठ.
सात छेद आठ.
मोठा कोण आहे?
सात छेद आठ.
सात छेद आठ. मग हे कधी असतं तर समान छेद समान असलं की असं जो लहान तो लहान, ज्याचा अंश लहान तो लहान आणि ज्याचा अंश मोठा तो मोठा. पण समान अंश असल्यावर आता बघा इकडं अंश काय आहे तिथं समान. इकडं लक्ष द्या अगोदर. सगळ्यांचा अंश काय आहे आपल्याला काय दिसतोय?
नऊ.
नऊ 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 सगळ्यांचा अंश दिसतोय का नाही?
हो.
ह्या अपूर्णांकाला काय म्हणायचं? समान अंश अपूर्णांक.
सम अंश अपूर्णांक.
आणि ह्या अपूर्णांकाला काय म्हणायचं?
समछेद अपूर्णांक.
हा, आता ह्याचा अंश सगळ्यांचा समान आहे. मग इथं ते उलट घ्यायचं. कसं घ्यायचं? ज्याचा ज्याचा छेद लहान असतो ना तो मोठा असतो. काय असतो?
मोठा.
मोठा. आणि जो ज्याचा छेद ज्याचा छेद लहान तो मोठा. आणि जो मोठा अपूर्णांक मोठा असतो, ज्याचा छेद मोठा असतो तो अपूर्णांक काय असतो?
छोटा.
लहान असतो. बरोबर. काय असतो?
लहान.
कळलं का? उलट घ्यायचं, समछेदच्या उलट समान अंश घ्यायचं. उलट घ्यायचं. नऊ, ज्याचा अंश लहान आहे तो अपूर्णांक काय होणार इथं? मोठा होणार. आणि ज्याचा अंश मोठा आहे तो अपूर्णांक काय होणार?
लहान.
कळलं?
हो.